एखाद्या दिवशी पोळ्या बनवायचा कंटाळा येतो, तर मग चला आज आपण गव्हाच्या पिठापासून असे मस्त पौष्टिक असे डोसे बनवणार आहे. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघा, 2 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं, पाऊण वाटी मी बेसन पीठ म्हणजे डाळीचं पीठ घेतलं, पाऊण वाटी रवा घेतला, चवीनुसार मीठ टाकलं आणि बघू शकता तुम्ही आता 2 वाटी गव्हाचं पीठ, पाऊण वाटी रवा, पाऊण वाटी डाळीचं पीठ आणि चवीनुसार मीठ आणि 1 ते 1.5 चम्मच तीळ टाकले. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं, मस्तपैकी छान असं मिक्स एकजीव करून घ्यायचं आणि एकदम इतके सुंदर हे डोसे होतात. तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्ही खरोखर म्हणाल की अप्रतिम चवीचे हे होतात. तुम्ही नेहमी नेहमी बनवाल, जर एकदा जर बनवले ना तर तुम्ही नेहमी नेहमी बनवाल. तर बघू शकता आता थोडं थोडं पाणी टाकून हे मळून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे भिजवून घ्यायचं आहे. तर हातानेच मी नंतर भिजवलं, कारण हातानेच छान असं, कारण ते गव्हाचं पीठ असल्यामुळे चिकट असतं, त्याच्यामुळं मग हातानेच भिजवायचं. आणि छान असं आता बघा आपलं मीठ तीळ सगळं एकत्र मस्त छान झालं. आता इथं बघा मी एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतला, 2 टोमॅटो कट करून घेतले, थोडीशी मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर कट करून घेतली. तर आता ह्या सर्व आपला टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जर पालक घालायचा तर तुम्ही पालकसुद्धा वापरू शकता. आता हे सर्व हातानेच मस्त मिक्स करायचं आहे, कारण छान असं एकजीव होतं. बघा आता मी हाताने मस्त पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे आणि अतिशय असे छान हे झटपट होतात. एखाद्या दिवशी म्हणजे भाजी करायचा कंटाळा आला, पोळ्या बनवायचा कंटाळा आला तर हे झटपट तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता. आता बघा इथं मी ही मिरची वाढलेली मिरची जी असते आपल्या घरातली हिरवी मिरची जी वाढलेली असते, तर त्याचं मी मिक्सरला असं म्हणजे फिरवून घेते, मिरची पावडर करून घेते जाड बारीक. खूप सुंदर टेस्ट लागते, तुम्ही नक्की बनवून बघा. तर ते मी 1 ते 1.5 चम्मच टाकलेला आहे. तुम्ही हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा वापरू शकता. आता बघा इथं मी तडका दिलेला आहे, तडका दाखवायचं स्किप झालं म्हणजे व्हिडिओ बंद होता. तर 1 ते 1.5 पडी तेलामध्ये मी मोहरी टाकली आणि त्यानंतर थोडंसं हिंग पावडर घातली आणि मस्त असं छान असं मिक्स करून घ्यायचं. ह्या हिंगामुळे म्हणजे तडक्यामुळे आपल्या ह्या डोशांना, गव्हाच्या पिठांच्या डोशांना अतिशय अशी चव येते. आता बघा आपलं बॅटर मस्त असं छान तयार झालेलं आहे. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता, तुम्ही कढीपत्ता नक्की फोडणीला टाका म्हणजे तडक्याला. आता बघा इथं मी तवा घेतलेला आहे आणि तव्यावर तेल टाकून घेतलं. तवा छान तापू द्यायचा. आणि आता बघा आपण जे आपलं बॅटर तयार झालेलं आहे गव्हाच्या डोश्यांचं, गव्हाच्या पिठापासून जे डोसे तयार करत आहे ते बॅटर तयार झालेलं आहे आपलं. एक 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायचं. त्यानंतर तुम्ही बघू शकता लगेच पण बनवू शकता. तुम्हाला थोडंसं दही घालायचं घालू शकता, पण मी टोमॅटो घातलं म्हणून दही घातलं नाही. जर तुम्ही टोमॅटो नाही घालायचं तर दही वापरू शकता. आणि तुम्ही बघू शकता आता मी मस्त टाकून घेतलेला आहे बॅटर आणि इतके सुंदर हे डोसे होतात, खरोखर सांगते. तुम्ही नक्की एकदा जर खाल्ले ना तर नेहमी नेहमी बनवाल, इतके अप्रतिम चवीचे हे डोसे लागतात. तुम्ही नक्की बनवून बघा. आणि आता बघा मस्त छान वरती आता छान आपला डोसा थोडासा मस्त छान झालेला आहे. बघायचं की आता आपल्याला पलटवता येणार आहे का. जर थोडंसं चिटकत असला तर थोडंसं तेल अजून सोडा. आता बघा मी पलटी मारून घेतला आहे आपला डोसा. तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेला आहे. आणि मस्त आता परत थोडंसं मी तेल सोडलेलं आहे वरतून आणि मस्त दोघी बाजू छान डोशाच्या शेकून घेतलेल्या आहे. म्हणजे भाजी पण आपली बनवायची वाचते, पोळ्या बनवायच्या वाचून जातात आणि खायला टेस्ट एकदम अप्रतिम चवीचीही लागते. कारण आपण थोडा रवा डाळीचं पीठ घातल्यामुळं, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर घातल्यामुळं खूप छान अशी टेस्ट येते. आता मी बघा काढून घेतलेला आहे डोसा. आता लगेच मी दुसरा टाकून घेत आहे. तुम्ही म्हणजे इडली डोसा तुम्ही विसरून जाल, इतका हा सुंदर लागतो आणि खायला पण पौष्टिक आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या डोश्याची तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि बनवल्यावर पण मला सांगा की आम्ही बनवून बघितला. आणि जर अजून कोणी नवीन आपल्या Sonakshi Barhate veg recipe या चॅनलवर नवीन आलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सर्वांनी तुमचं सर्वांचं भरभरून प्रेम, सपोर्ट असू द्या असाच कायम. आता बघा दोन आपले डोसे आपले तयार झालेले आहे, किती छान. तुम्ही दह्यासोबत सुद्धा खाऊ शकतात, पण मुलांना शक्यतो टोमॅटो केचप आवडतं तर मी टोमॅटो केचप घेतलेला आहे. आणि आपले गव्हाच्या पिठापासून डोसे तयार झालेले आहे. आता खाण्यासाठी आपण तयार आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. तर मग कशाला वाट बघता, नक्की तुम्ही पण लवकरात लवकर बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला आता थोडंसं आता तोडून दाखवते आहे की किती मऊ झालेला आहे, तुम्ही बघू शकता आणि खूप सुंदर लागतो. तुम्हाला जर मिरची पावडर वापरायची तुम्ही वापरू शकता आणि हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. श्री स्वामी समर्थ.